बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. महायुतीच्या ट्रेनमध्ये सगळ्यांना बसण्यासाठी जागा आहे, विरोधकांच्या इंजिनमध्ये मात्र फक्त कुटुंबियांना बसायला जागा आहे, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय.
मोदीजीच्या विकासाच्या ट्रेनला मोदीजीचं इंजिन आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या बोग्या लागल्यात आणि आपल्या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, OBC सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना आपल्या ट्रेनमध्ये बसवून मोदीजींच्या इंजिनच्या माध्यमातून आपली विकासाची ट्रेन पुढे जाणार आहे. मला सांगा, तुम्ही सगळ्यांनी इंजिन पाहिलाय, इंजिन मध्ये बसायला कोणाला जागा असते का? इंजिन मध्ये ड्रायव्हर आणि फार झालं तर त्याचा परिवार. माझं कुटुंब माझी जबाबदारी, याच्या पलीकडे <coughs> इंजिन मध्ये जागा नाहीये.